काय हा प्रकार?
काय द्यावा व्हिडिओ साठी पोटा पाण्यासाठी करावं लागत. तर मित्रांनो आज एक असा व्हिडिओ घ्यायला लागलोय की पाका आता आम्हाला काय सांगायचं तुम्हाला.
विठ्ठल रुक्माच्या देवळाकडे चाललो.
हा विठ्ठल रुक्माई देवाकडं तर तिथं हाय ती माणसं. आता मला टेन्शन आलं, आम्ही विचार करून करून लांब आलो तिथं. म्हणलं आता साडी तर घालायची, करायचं तरी काय. मग मी म्हणलं जाऊ दे, जे असेल ते अजून. ती सगळी व्हिडिओ बघणारीच होती आपले. सगळ्यांनी फोटो बिटो काढून घेतलं. पुढे आल्यावर विचार केला, मला आपली व्हिडिओ बघणार आहे, कशाला काय लाजायचंय. त्याला निम्यातनं परत नेऊन सोडलंय. <laughs> चला तर आता साडी घालायची मला आजच्या व्हिडिओ मध्ये. लय नाही घालायची, मग आपली तेवढ्यातली पुढे कॉमेडी पुरते करायचंय. परी झालं का तुझं? आत्याचं झालं का? आत्याला आणि परीला घ्यायला आलोय. शिंग्याला त्याला प्रगतीला सोडलंय. काय बी लाजणार नाही ताई मी,
नाही ना लाजणार.
<laughs> अजिबात नाही लाजणार. जे होईल ते होईल. माणसात साडी घालायची आज मला.
आज डेंजर शूट असणार आहे, एकदम भयंकर.
<laughs> बरं पिशवी कुठं आहे ती?
हा घेतली बाहेर.
घेतली का? चला मग जे होईल ते होईल.
घरात आहे बाळा, उगी.
केव्हा डेअरिंग व्हायची माझी तरी. असं तर व्हिडिओ मध्ये सगळी बघणारच आहे ती साडी घातलेली. चला कुठं आहे पिशवी? पिशवी तेवढंच आहे ना, काही विसरलं नाही ना? चला मग झालाय सेटअप सगळा. अर्ध सीन नंतर घेऊया ताई, आधी मेन सीन आहे काय साडीचा उरकू.
ती घेऊ तिथलं. हा
<laughs> म्हणजे मला टेन्शन यायचं नाही.
दे बाळा तिकडं स्टँड.
चला लोकेशन दावतो तुम्हाला. तर लोकेशनला पोचलोय. तर लोकेशन बघून घ्या. हे मंदिर आहे, मंदिराचं काम चालू आहे इथं. काम म्हणजे वर कळस बांधायला चालू आहे.
आणि संक्रांती दिवशी इतकी गर्दी असणार आहे तर काम जरी असलं तरी मुलकाच्या बाया असणार,
आणि हे बघा एवढा मोठा परिसर आहे ह्या मंदिराचा.
तरी एवढा कमी पडतो.
हा आम्ही असं चालू होतो एक दिवशी, मग म्हणलं चला एक दिवशी व्हिडिओज बनवायला जावा. आणि हे आपला चिंग्या लय दिसत ना आलाय आज व्हिडिओला. आणि इकडे बसली जोड. झालं खाऊन नाही? चला मग आता व्हिडिओला स्टार्ट करूया. हा चो काय खाते? हा चला चला केलं का?
आमचं बी आलं पाहिजे.
तर व्हिडिओ आहे संक्रांत स्पेशल.
बाबा
तरी संक्रांतीवर साडी घालायची वेळ आली माझ्यावर. आपले का इथं पब्लिक बघा.
Thanks लोक.
तर हे वरील काम चालू आहे मंदिराचं. चिंग्या इकडे जाऊ की, लय फास्ट नाही असं पळवायचं नाही, सगळी वाट लागते. तर मंदिराचं काम चालू आहे, कळस बांधत्यात, काम सोडून माझा व्हिडिओ बघायला आल्यात.
ते बोलायला लागले की त्यांच्यावर स्टेबल ठेव.
मला पळा येईन असं बांध आता लय राडा होईल.
बया बया बया
बाया बाया बाया
इकडे ते म्हणजे.
परे हे बघ,
मला साडी जावा घरी.
हम्म.
ए वीडियो मत तो ऐसा निकालो.
काढू दे, काढू दे. काय त्याला काय होतंय?
<laughs>
नका नका हो काढू.
नाही नाही राहू दे.
तो वीडियो मत निकालो, लेट मारो.
ई
काय हा प्रकार?
काय द्यावा व्हिडिओ साठी पोटा पाण्यासाठी करावं लागत आहे.
<laughs>
नाही ना, त्यासाठी म्हणजे लोकांना हसवण्यासाठी करतोय, पोटा पाण्यासाठी तर सगळीच करतात.
पण आता पब्लिक याच्यावरनं ब्लॉगिंग मधनं कळलं असेल की किती डेंजर व्हिडिओ झालाय आपला.
व्हिडिओ हा संक्रांत स्पेशल आहे, सस्पेन्स त्या व्हिडिओ मध्येच बघायला मिळेल.
<laughs>
हम्म काय सुचते?
का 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 चिंजू दिसती
जीन्स दिसती भाऊ.
जीन्स दिसते तुम्ही आता
काय?
हा मग.
स- बसले
बघा आता, आता दिसती का?
तरी दिसते.
हा नाही.
अहो आपले एवढं खाली नाही जाणार सीन अँगल ताई.
अं, तरी पण दाखवायचे दुल्हनिया बैठी है.
हम्म. मला ओळखती का?
<laughs>
असं बसणार आहे. हा चला बरं, घ्या बरं पटकन.
मी शेजारी बसलेलो असेल.
तिकडून घ्यायचा आहे सीन.
आता सगळं तुमच्या हातात आहे बघा कसं करायचंय
चला.
आता पहिला सीन घ्यायला लावते मी.
ते.
हा चल.
फक्त मला तुमच्या डायलॉगच्या टायमिंगला मी घेतो सीन तुमचं.
हा हा.
आता इकडले बघितलेले सीन घ्यायचेत ना ते
चला.
हा या तुम्ही, चला आता काही करू. झालं का शूट सगळं?
झालं, अजून थोडे सीन राहिले.
आता एक सीन राहिला ना फक्त.
हम्म.
मंदिराचं बांधकाम चालू आहे बघा, सिमेंट हे वर कळस बांधायला चालू आहे बघा, कळस.
ए दाखव. खिडकं पिवाय बघू दा.
व्हिडिओ बी इथंच नाही.
ह्या बघा एकदम शेंट्यात बसलेत. आहे बाळा चो, ए बाबा काय करते तू, काय करती?
कधी बाया बोलवा पांढरी शिपट.
हा तर खरं तर मला वाटलं मी लाजतोय काय की, पण एकदा साडी घालून बसलो मी, अजिबात लाजलो नाही.
हा असं.
नाही लाजले.
है काय लाजलो सांगा की, पूर्ण कॅरेक्टर मध्ये होतो, हीच कमी पडलं.
हा
ही माझं लक्ष नसतं, आपलं कामाकडे लक्ष. मी
त्याचं खाण्यावर ध्यान आहे बघा.
खाद कधी काय म्हणते तू येऊ.
चिव तर साडी घालूस तर कसं तर वाटत होतं. ताई हो का इथं गाडी थांबवली, आलो बघितलं माणसं होती, म्हणलं कसं करावं, साडी घालू का नको, घालू का नको. मग तिथं गेलो पुढं, गाडी थांबवली. प्रगती म्हणली आव इथपर्यंत आलो, वेळ वाया, इथून घरी जायचो, परत जोक बदलायचा, होतंय नाही होतंय. आणि आपल्या तिथं ते मशीन चालू आहे की गाड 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 गाड.
हम्म.
आता म्हणलं जा म्हणजे कलाकार आहे, त्याला काय लाजायचंय. मग मी माझ्या डोक्यात मी आदर्श कुणाचा ठेवला,
नाही काय म्हणलं होतं आता हे नंतर व्हिडिओ
काय?
मी माझ्या डोक्यात आदर्श कुणाचा ठेवला <laughs> सांगू का, सांगू का, <laughs> घेऊ का नाव?
कोणाचं? हा सांगा. घ्या.
तर मी आदर्श ठेवला आपले पांडुरंग वाघमारे यांचा.
बारा.
तर पांडुरंग वाघमाऱ्याचा मी गेल्या व्यवसायाचा व्हिडिओ बघितला, व्यवसायाचा, मी नीट बोललो नाही. तर त्यांनी किती भारी केलं, त्यांनी मला सांगितलं. मग मी म्हणलं आपण तर काय कलाकार नाही का, आपण तर कशाला लाजायचंय. बनवला मस्तपैकी. परत तुम्हाला सांगतो चार पाच बाया इथं दवा ह्या आल्या कुठं की सगळी माझ्या तोंडाकडे बघत होते. पण मी म्हणलं म्हणून काय लाजायचं, सगळी तोंडाकडे बघत होते, सात आठ जण इथं.
कलाकाराने लाजायचं नसतं.
हां मग मी हीच डोक्यात भेजलं, आयला आपण कोणाचा आदर्श ठेवा म्हणजे आपल्याला बी भीती नाही होईल, त्यामुळं टाईम वेस्ट होईल. एकतर ताई लिमिटेड आमच्याकडे येतात, त्याच्यामुळं घातली
हम्म.
ऍक्च्युली
आणि हा व्हिडिओ ना.
साडी.
ऍक्च्युली ऍक्च्युली माझं शेड्यूल खूपच बिझी असतं.
बिझी असतं ॲक्च्युली ॲक्च्युली.
तर झालाय व्हिडिओ, पण काय होतंय कॅमेरामॅन हे बघा, ही कॅरेक्टर ही कॅरेक्टर नवीन आहे, लय दिवसात घेतले, त्याला बी जमत नाही. कलाकाराची खूप कमतरता आहे आपल्याकडं. घ्या ॲडजस्ट करून आपला प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला.
इकडे करा कॅमेरा.
थांब एक मिनिट. प्रगती गावारे यूट्यूब चॅनलला हा व्हिडिओ येईल, मकर संक्रांत स्पेशल. पप्पानी घातली साडी. पप्पाने नाही म्हणता येईल आता, पप्पानेच म्हणावं लागेल, आय डीचाच फोकस आहे म्हणलं. तर फर्स्ट टाइम मी पब्लिक सीनमध्ये साडी घालून केलं, नो लाजिंग नो काही. <laughs> तर काय नसतंय मग तुम मी लाजलो बी नसतो. आपल्या संग जर दहा बारा जण जर असते अजून तर मी म्हणलं चला. आणि ते पहिल्यांदा जरा विचार करायची वेळ आली ना, पण परत
आणि काय म्हणलं होतं माहिती आहे? त्या माणसांना विचारलं दहा दिवस काम चालू आहे.
आम्ही विचारलो
पुन्हा काय म्हणलं माहिती आहे? आता दहा दिवस तयारात नाही, त्या संक्रांत बी होऊन जाते, जाऊ दे.
दहा दिवस यांचं काम चालणार आहे.
घ्यायचं तर इथून
मग मी म्हणलं आयला काय लाजायचे, मरून द्या. हे बघा हे एक आहे तर. <laughs> चला एक सीन राहिलाय, तेवढा कंप्लीट करा, क्लोज आपलं काम. तर हा बघा मित्रांनो कशी झाडं लावले ती मंदिरात, हे एकदम भारी वाटलं. आम्ही एक दिवशी आलो होतो इकडं, म्हणजे व्यवसायाला ज्यावेळेस प्रगती आली त्यावेळेस मला म्हणले अहो इथं एक शूट करण्यासाठी खूप भारी आहे लोकेशन. तर हे असं लोकेशन आहे, शेताचाच भाग आहे आणि शेताच्या भागात साईडला त्यांनी हे असं केलेलं आहे. आणि इकडं बघा कळसचं काम चालू आहे.
झाडं दाखव की हो, तुळशी वृंदावनच्या पाठीमागं तुळशी.
आ आणि तुळशी वृंदावनच्या पाठीमागं काहीतरी विशेष आहे असं म्हणते, काय विशेष आहे बघूया. हे तुळशी वृंदावन आहे आणि टेंभुर्णी शहरापासून लांब आहे पटांगणात. आणि आम्ही मग म्हणलं आता इथं माणसं आहेत म्हणल्यावर शूटचं कसं करायचं. हे बघा असं भारी केलं आहे. आणि हे आता मला वाटतं हे ठोकळे टाकणार आहेत वाटतं बहुतेक, मग तर काय नादच खोळा मंदिराचा. आणि हे बघा परीचं काय चाललंय खायला. हा तर तर हा बघा चिव कशी बसली. काय चाललंय बाळा, काय करते तू, काय करते बाब्या? हा हा ज्यांना ज्यांना चिवची भाषा कळते कमेंट नक्की करा. हा ना चिव, काय म्हणते तू सांग. काय तर चिंग्या तुला काय म्हणायचंय मला ऍक्टिंग मध्ये जरा बदल पडके, आज कॅरेक्टर लय भारी होतं तुझं. कुठं पन्नास टक्के चांगली केली ऍक्टिंग तरी तू, पन्नास टक्के ताई गेल्या वेळेसपेक्षा भारी ऍक्टिंग केली, त्रास देत नव्हता गेल्या वेळेस लय त्रास देत होता, ह्या वेळेस जरा बरं वाटलं.
पाडतोय की बदल.
दोन व्हिडिओ झाले आमचे.
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, ऍक्च्युली ते असं आहे की मी आले आणि मी थोडंसं ट्रेन केलं आहे, सो त्यामुळे त्यांनी
ॲक्च्युली येस येस. अच्छा, मम्मीच्या धाकानं पोराने ऍक्टिंग चांगली केली का?
येस येस
खरंच
तर
बरोबर आहे का?
खरं ते खरं. हा.
हां बघा, तर आजपर्यंत ह्याला मम्मी सोबत नव्हती कॅरेक्टरला, तर हे मम्मीचं कॅरेक्टर दिल्यामुळं मम्मीच्या एका आवाजात पोरग
This is I agree.
लगेच लाईन वर आलं, लाईन वर.
शिकलोच, लाईनवरच आलं दानक्याला.
सर कसं शाळेत शिकवतो तसं.
हा हा तर पन्नास टक्के मला आवडली ऍक्टिंग चिक्या चिंग्याने केली. फक्त चिंग्याला आज हसूच आवरत नव्हतं. आणि ती बी कुणाला हसत होता माहिती?
एवढा हसू.
ह्या त्यांच्या मातोश्रीला. हे त्यांचं मातोश्रीचं कॅरेक्टर आहे. <laughs> तर ही
आधीच मी वजनदार आहे, त्यात लेकरू बी एवढं वजनदार दाखवलं मला की बास रे बाप.
आणि त्यांना खरं खरं सांगा, ते खरंच मुलगा समजतील.
अं, नाही, ऍक्च्युली माझं लग्न पण नाही झालेलं आणि माझं म्हणजे कंटिन्यूचं काम जे म्हणजे प्रत्येक वेब सिरीजमध्ये म्हणा काय म्हणा, पहिलं जे काम केलं मी वाघमाऱ्यांकडं ते ह्याच लुकमध्ये होतं आणि त्याला खूप प्रसिद्धी मिळाल्यामुळं सगळीकडे मला तोच रोल भेटला जातो.
ए
आणि इथं डिफरंट आहे बट लुक तोच आहे. परीच्या आत्याचे कॅरेक्टर करते आणि आता अ, त्याला तेही म्हणजे माझ्या मुलाचं कॅरेक्टर दाखवले. नाही तर तुम्ही म्हणता की सुंदरीला एवढा मोठा मुलगा आहे का, मग झालं का, आधीच म्हणतात लग्न झालंय का, <laughs> परत तो विषय संपला, डायरेक्ट संन्यास घेते मग मी तर.
<laughs> भेटलं का? <laughs> आमच्या आमच्याकडे आल्यापासून तुम्हाला न्यू कॅरेक्टर का हो? आमच्याकडे आलं परीच्या आत्याचं कॅरेक्टर. आत्याचं कॅरेक्टर कधी केलंच नव्हतं.
अ, केलं नव्हतं आणि कॅरेक्टर पण खूप छान बसलंय, बॉन्डिंग पण खूप छान झाली आहे.
आणि आतापर्यंतच्या कामात तुम्हाला मुलगा बी नव्हता कधी का होता?
हा नाही, मला असं दाखवलेलं की दहा वर्षात मला मूलबाळच होत नाही.
<laughs>
डायरेक्ट का सरप्राईज दिलं मलाच.
डायरेक्ट एवढा दणका.
हा. नाही, तुम्हाला तर सरप्राईज आहेच, पण सगळ्यात मोठं आईला सरप्राईज झालंय लेकरू बघून हे असं झालं.
म्हणजे सेम टू सेम तब्येत बिब्येत गुडगुडीत खाऊन पिऊन गुडगुडीत.
गुडगुडीत खानदानच गुडगुडीत आहे हो.
खाते पिते घरची ती हो ही.
मग आता काय करणार आहे का नाही रे?
तर ओके, आठ मिनिट झाले असतील बहुतेक. तर बाय बाय मित्रांनो, Tata H P gas collection काय म्हणायचं आहे का तुम्हाला?
झालं का? गॅस Gas
Bye bye tata H P.
H P Wadhawan collection आमचा ॲड्रेस झाला.
गॉडवन जे ते सगळं वेगवेगळं सांगितलं.
आणि इकडे चालू आहे आपला दणका खेळायचा. टाटा कर बाब्या, शिव टाटा कर. <laughs> तुला टाटा बी करायला वेळ नाही.